नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तीस डिसेंबर, वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेले आहेत मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थी. तसेच ही चतुर्थी जी आहे ती वर्षातील शेवटची चतुर्थी आहे, यामुळे या दिवसाला एक विशेष महत्त्व दिलं जातं. तर पहा, गणपती बाप्पांना चतुर्थी ही समर्पित असते आणि या दिवशी आपण बरेच जण या चतुर्थीचं व्रत सुद्धा करत असतो आणि विधिवत गणपती बाप्पांची पूजाही केली जाते. गणपती बाप्पांना अभिषेक केला जातो आणि त्यांना अतिशय प्रिय असणाऱ्या गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, त्याचबरोबर जास्वंदाचं फूल आणि दुर्वा या अर्पण केल्या जातात. आणि संपूर्ण दिवस व्रत करून संध्याकाळी चंद्राला अर्घ देऊन चंद्र ओवाळला जातो आणि यानंतर हा उपवास जो आहे तो सोडला जातो. त्याचबरोबर आपण एवढी सेवासोबत काही उपाय जर केले तर त्या उपायांचा सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त फळ प्राप्त होतं असं सुद्धा म्हटलं जातं. कारण गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, ज्ञान देणारे ज्ञानदेवता आहेत, विघ्न हरण विघ्न नष्ट करणारे देवता मानले जाते. आणि म्हणूनच कोणतेही शुभ कार्य असेल तर त्या शुभ कार्याची सुरुवात सर्वप्रथम गणपती बाप्पांना पूजनीय करून केली जाते, जेणेकरून त्या शुभ कार्यामध्ये कोणते अडथळे किंवा विघ्न येऊ नये यासाठी गणपती बाप्पांची पूजा करूनच त्या शुभ कार्याला सुरुवात केली जाते आणि ते कार्य पार पडतं. असे हे गणपती बाप्पा अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचेच लाडके आहेत. तर बघा, या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, त्याबद्दलच एक उपाय मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर आपल्याला एक तमालपत्र अशा ठिकाणी जाळायचं आहे जेणेकरून आपल्या नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला मिळेल आणि फक्त एक दिवसात कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला उद्या शनिवार आहे तर उद्या सकाळपासून रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त दुपारी बारा ते दुपारी तीन जे आहेत या दरम्यान आपल्याला हा उपाय करायचा नाही, बाकी वेळेत तुम्ही हा उपाय करू शकतात. हा उपाय करायच्या अगोदर तुम्हाला सर्वप्रथम गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. सेवा म्हणजे गणपती बाप्पांना पाण्याने किंवा पंचामृतने अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहे. जास्वंदाचं फूल भेटलं ते अर्पण करा, नाही भेटलं तर झेंडूचं पिवळं किंवा लाल फूलसुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात. यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण कोणता हा उपाय करायच्या अगोदर आपल्याला त्या देवतांचं स्मरण करायचं असतं, थोडीफार सेवा करायची असते आणि यानंतर उपाय करायचा असतो, जेणेकरून आपला उपाय जो आहे तो यशस्वी पार पडतो आणि त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून सर्वप्रथम बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे.
आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला फक्त इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे पण ती पूर्ण होत नाही, प्रयत्न केले परंतु इच्छा ही पूर्ण झाली नाही, अशा वेळी आपण हा उपाय नक्की करावा. मग ती इच्छा आपली धनप्राप्तीबद्दल असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल किंवा इतर आपली कुठली इच्छा असेल किंवा मुलांच्या शिक्षणाबद्दल असेल, मुलांच्या काही इच्छा असतील तर मुलंसुद्धा हा उपाय करू शकतात. तर इच्छापूर्तीसाठी हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. यासाठी आपल्याला लागणार आहेत एक तमालपत्र. तर तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे, चांगलं असायला हवं, चिरलेलं आहे, कुठेतरी मोडलेलं आहे असं तमालपत्र तुम्हाला घ्यायचं नाही. अखंड तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे आणि या तमालपत्रावरती तुम्हाला लाल पेनाने तुमची इच्छा लिहायची आहे. नोकरी प्राप्तीबद्दल असेल तर नोकरी प्राप्तीसाठी असं लिहायचं आहे, धनप्राप्तीसाठी असेल तर धनप्राप्तीसाठी लिहायचं आहे, कर्जमुक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहे तर कर्जमुक्तीसाठी असं तुम्हाला लिहायचं आहे त्या पानावरती. आता तुमची दोन इच्छा असतील तर तुम्हाला दोन तमालपत्र लागणार आहे, एक इच्छा असेल तर एक तमालपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर त्या पानावर तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. गणपती बाप्पांसमोर एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, एक अगरबत्ती लावायची आहे. यानंतर गणपती बाप्पांसमोर तुम्हाला गणपती बाप्पांचा अथर्व शीर्ष जे आहे ते तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला गणपती बाप्पांचा संकटनाशक जे स्तोत्र आहे त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि तुम्हाला जो पण गणपती बाप्पांचा मंत्र येतो तो मंत्र तुम्हाला एक माळ जप करायचा आहे, म्हणजे एकशे आठ वेळा ओम गण गणपतये नमः सुद्धा तुम्ही हा साधा आणि सोपा सुद्धा तुम्ही जप करू शकतात. यानंतर आपले ते पान जे आहे त्यावरती आपण इच्छा लिहिली आहे ते पान आपल्या हातात घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांना मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि ते पान गणपती बाप्पांसमोर आपण जो दिवा लावला आहे तर त्या दिव्यावर धरून आपल्याला जाळायचं आहे आणि आपली इच्छा आपल्याला व्यक्त करत आणि गणपती बाप्पांचा जप करत आपल्याला हे पान जाळायचं आहे. जर तुमच्या दोन इच्छा असतील तर तुम्हाला दोन पानं जाळायची आहेत किंवा तुमच्या घरामध्ये दोन व्यक्ती आहेत, दोन व्यक्तींच्या दोन इच्छा आहेत तर वेगवेगळे पानं तुम्हाला घ्यायचं आहे आणि हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय हा आहे, इच्छापूर्तीसाठी केला जातो आणि गणपती बाप्पा हे इच्छा पूर्ण करणारे देवता मानले जाते. त्याचबरोबर विघ्न नष्ट करणारे सुद्धा देवता मानले जाते, बुद्धीचे देवता मानले जाते. यामुळे आपल्या दिवशी इच्छापूर्तीसाठी बरेच उपाय करायचे आहेत. मुलांच्या सुद्धा बुद्धीमध्ये मुलांची बुद्धी तल्लख होण्यासाठी, संकट दूर होण्यासाठी सुद्धा तुम्हाला मुलांसाठी काही उपाय हे करायचे आहे. तर असा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्या नक्की करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.